कुपवाड शहरात जगदंब ऑनलाइन सर्व्हिसेस या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक एक मधील समाजसेविका कोमलताई चव्हाण यांनी समाजसेवेच्या उद्देशानं नव्यानं सुरू केलेल्या जगदंब ऑनलाइन सर्व्हिसेस या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून पालकमंत्री कार्यालय जीएमओ सांगलीद्वारे योजना साक्षरता शिबिर व पालकमंत्री सेवा सुविधा शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी जगदंब ऑनलाईन सर्व्हिसेसच्या मुख्य प्रवर्तक समाजसेविका कोमलताई चव्हाण यांच्यासह भाजपा सांगली शहर सरचिटणीस विश्वजित पाटील, कुपवाड शहर भाजपा मंडलचे माजी अध्यक्ष रवींद्र सदामते, मुख्य समन्वयक पालकमंत्री कार्यालय विजय वरुडकर, पालकमंत्री प्रतिनिधी प्रमुख नरेंद्र यरगट्टीकर, उदय मुळे, प्रथमेश गडदे आदी परिसरातील बहुसंख्य महिला नागरिक उपस्थित होते.